कलशारोहणाला दंडीयती पवित्र मानलेला आहे. दंडीयती कलश बसवायला का असावा, म्हणजे मुंढीत संन्याशी का असावा, नैष्ठिक ब्रह्मचारी का असावा, त्याच्या पाठीमागं काही लौकिक अर्थ दडलेला आहे, काही लॉजिक आहे. पूर्वी सीढ्या नसायच्या, पूर्वी दोर नसायचे, पूर्वी क्रेन नसायचं, पूर्वी JCB नसायची आणि ते जीवावर उदार होऊन वरती शिखरावरती कळस बसवायला जायचे. राहिला तर राहिला आणि गेला तर गेला, हा त्यातला भाव असायचा. पण आता आम्ही दोघंही दंडी संन्यासी असे अभ्यासू निघालो की आम्ही म्हणतो आता फक्त स्पर्श आमच्या हाताने करा आणि गावातल्या तरुणाला वर पाठवा. तुम्ही जेवढे चॅप्टर आहेत त्याच्या दसपट आम्ही फिरणारे महापंडित आहोत, लक्षात घ्या. म्हणजे एखाद्या वादकाला जर वाटलं की धिंकड धिन्ना अर्धा धिन्ना धाकड धाती अर्धा धिन्ना मी वाजवीन, तर मी दीपचंदीत गाईन, कारण मी भाऊ महाराजांचा अनुयायी आहे.